श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला हे नऊ संकेत मिळाले तर समजून घ्या की तो सामान्य नाही, तर ती आहे एखाद्या विशिष्ट देवाच्या कृपेने जन्मलेली खास व्यक्ती. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या विश्वाच्या प्रत्येक कणात देव वास करतो. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे, देव सर्वत्र अस्तित्वात आहे, आपल्यामध्येही. परंतु जरी देव भेटत दिसत नसला परंतु जरी देव थेट दिसत नसला तरी आपल्याला त्यांचे स्वरूप बऱ्याच वेळा जाणवते. परंतु प्रत्येकालाच हा दिव्य आभास जाणवत नाही. ही अनुभूती केवळ अशा लोकांनाच उद्भवते ज्यांच्याकडे विशेष दैवी शक्ती असते. मित्रांनो, भगवान कृष्ण यांनी आपल्या शिकवणीमध्ये असे सहा संकेत सांगितले आहेत ज्यात असे दिसून येते की कोणत्याही व्यक्ती एक सामान्य माणूस नसतो, परंतु देवाच्या कृपेने एक विशिष्ट आत्मा आहे. जर हे सहा संकेत मनुष्यात दिसले तर समजा की ती व्यक्ती सामान्य मनुष्य नाही. श्रीकृष्णाने अशा व्यक्तींना सर्वोत्कृष्ट म्हटले आहे, कारण हे संकेत सामान्य मानवांमध्ये दिसत नाहीत. बऱ्याचदा हे गुण जन्मापासून अशा लोकांमध्ये दिसू लागतात आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा म्हणून त्यांच्या अद्वितीय शक्तींमुळे जगात प्रसिद्धी मिळ मिळवितो. श्रीकृष्णाच्या मते प्रत्येक व्यक्ती एका उद्देशाने जन्माला येते. मानवी योनी मिळणे ही सामान्य गोष्ट नाही. चोपन्न लाख योनीतून सर्वोत्कृष्ट योनी मनुष्य योनी म्हटले जाते. मनुष्य जीवन एक मौल्यवान भेट आहे, ज्यात मनुष्य त्याग सर्व गोष्टी करू शकतो जे इतर कोणताही प्राणी करू शकत नाही. म्हणून प्रत्येक मनुष्याने देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्याने त्याला मानवी जीवन दिले. या जीवनाचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि जगाच्या कल्याणाच्या भावनेने कार्य केले पाहिजे. परंतु प्रत्येकजण ही संधी योग्यरित्या वापरत नाही. माणसाचा जन्म घेतल्यानंतरही काही लोक प्राण्यांप्रमाणे वागतात, परंतु असे काही भाग्यवान लोक आहेत ज्यांच्यावर देवाची विशेष कृपा असते. त्यांच्याबरोबर नेहमीच दैवी शक्ती असतात जे त्यांना नेहमी योग्य मार्ग दर्शवतात. ते प्रत्येक संकटात त्यांचे समर्थन करते. या शक्ती केवळ त्यांनाच निवडतात जे योग्य मार्गाने अनुसरण करतात आणि इतरांना धर्म आणि सत्याच्या मार्गाने अनुसरण करण्यात प्रवृत्त करतात. पण प्रश्न हा आहे की आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे हे आपल्याला कसे कळेल? कधी असे घडले का की तुम्ही मृत्यूला स्पर्श करून परत आला आहे? का आपण एका भयंकर अपघातातून वाचला आहात? किंवा प्रत्येक अडचणीत एखादी अदृश्य शक्ती आपले संरक्षण करीत आहे? जर हे आपल्या बाबतीत घडले असेल तर ते चमत्कारापेक्षा कमी नाही. तुम्ही हे माना अथवा न माना, ही दैवी शक्ती नेहमीच आपल्याबरोबर असते. आज आपण असे नऊ संकेत जाणून घेत घेऊ जे हे सिद्ध करतात की आपण सामान्य मनुष्य नाही. आपल्यात असे काहीतरी आहे जे आपल्याला वेगळे बनवते. तर त्या नऊ दैवी शक संकेतांबद्दल जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण तो आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देईल.
नंबर एक, पहिला संकेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी काहीही काम करत असताना सुख आणि दुःखाचा विचार करीत नाही. थंडी असो वा उन्हाळा असो, तो आपले काम कधीही अर्धवट सोडत नाही. कितीही संकटे उद्भवली तरी तो त्याच्या मार्गापासून विचलित होत नाही. प्रत्येक परिस्थितीत तो आपल्या कामात गुंतलेला असतो. लोक त्यांना चांगले म्हणो किंवा वाईट म्हणो, तो आपले कार्य पूर्ण भक्तीने करतो. त्याला स्वतःवर आणि देवावर विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होईल. दुसरा संकेत म्हणजे जो इतरांची कधीही निंदा करत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी आयुष्यात इतरांशी कधीही वाईट वागत नाही, जो नेहमीच इतरांबद्दल चांगले बोलतो, तोच व्यक्ती सर्वोत्कृष्ट आहे. आजकाल लोक छोट्या छोट्या गोष्टींवर इतरांची निंदा करतात. सर्व वेळ इतरांचा अपमान करणे, इतरांची फसवणूक करणे, इतरांचे नुकसान करणे इत एक एक प्रकारचे निंदनीय कार्य करतात. या कारणास्तव ते लोक आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत. तिसरा संकेत असा आहे की जो व्यक्ती आपल्या दै दैनंदिन कामातून उरलेला वेळ देवाची भक्ती उपासनेमध्ये खर्च करून खर्च करतो आणि ईश्वराचे नामस्मरण घेऊन ईश्वरास सत्य मानून त्याची अनुभूती करण्यास समर्थ असतो. वास्तविक त्या व्यक्तीच्या सभोवताली दैवी शक्तींचा विचित्र घेरा असतो, ज्यामुळे त्याला देवाची अनुभूती होते. या लोकांचा देवावर पण विश्वास असतो. ते दुःख असो वा सुख असो, ते प्रत्येक परिस्थितीत देवाचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान कधीही करत नाही. चौथा संकेत, जी व्यक्ती समाजप्रती आपले दायित्व समजून चांगले आणि पुण्याचे काम करतात, समाजाबद्दलची चांगली जबाबदारी विचारात घेता अडचणीत अडकलेल्या लोकांना आणि गरीब आणि असहाय्य व्यक्तींना मदत करते, आपत्ती आणि विपदा देते तेव्हा पशुपक्ष्यांची मदत करतात. जेव्हा एखाद्या वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तींचा अपमान करत नाहीत, कधीही तो एखाद्याचा तिरस्कार करत नाही, तो मानवांमध्ये सर्वोत्कृष्ट असतो. प्रत्येक व्यक्तीत असे गुण नसतात. ज्या लोकांवर दैवी कृपा असते त्यांच्यातच असे गुण असतात. जो स्वतः सद्गुणांचे कार्य करतो आणि इतरांना अशा गोष्टी करण्यास प्रेरित करतो. पाचवा संकेत, श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती ज्याने कधीही इतरांना इतरांवर अन्याय केला नाही, ज्यांनी कधीही इतरांची संपत्ती हिसकावली नाही, इतरांच्या मजबूतीचा कधीही फायदा घेतला नाही, तोच व्यक्ती श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती इतरांच्या उदरनिर्वाहाला कधीही दुरावत नाही आणि इतरांचा द्वेष करीत नाही, त्याला जगात प्रसिद्धी मिळते. सहावा संकेत आहे पूर्वाभास होणे. जगातील केवळ काही लोकांमध्येच एक ही एक अनोखी शक्ती असते, जेणेकरून त्यांना भविष्यात आधीच काही विशेष घटनांचा आभास होतो. जर भविष्यात काहीतरी वाईट होणार असेल तर त्यांना त्याबद्दल आधीच जाणीव होते. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते. त्यांना आजूबाजूच्या वातावरणात बदल जाणवतात. निसर्गात त्यांना अशी काही दृश्ये दिसतात जी अशुभ संकेत आहेत, त्या ज्यामुळे त्यांना हे कळू शकते की काहीतरी वाईट घडणार आहे आणि ते सावधगिरी बाळगतात. सातवा संकेत असा आहे की काही लोक नेहमीच त्यांच्याभोवती विशिष्ट प्रकारचे सुगंध अनुभवतात. सुगंधित फुले, धूप, अगरबत्ती, धूप किंवा कापूर यांसारख्या पवित्र सुगंधांची लहर हवेत दरवळताना जाणवते, तर मग त्यांच्या सभोवताली देवाच्या उपस्थितीचे संकेत आहेत आणि त्या व्यक्तीवर देवी आणि देवतांचे आशीर्वाद आहेत. आठवा संकेत म्हणजे मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आपल्या शास्त्रवचनांमध्ये खूप चांगली मानली जाते. हा दिवसाचा हा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. शास्त्रामध्ये याला ईश्वराची वेळ मानली जाते, कारण यावेळी वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा असते. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शास्त्रामध्ये जाग जागे होण्यासाठी सर्वोत्कृष्ट मानले जाते. जगातील बहुतेक लोक ब्रह्ममुहूर्त संपल्यानंतरच उठतात, परंतु जर एखाद्या व्यक्तीची झोप ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडल्यास सुरुवात झाली तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो. दररोज ब्रह्ममुहूर्तावर जागे झालेले लोक आयुष्यात कधीही पराभूत होत नाहीत. यावेळी जागे झालेले लोक नेहमीच प्रसन्न असतात आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन लावतात. त्यांची बुद्धिमत्ता इतर लोकांपेक्षा तल्लख असते आणि ते खूप हुशार असतात. ब्रह्ममुहूर्तावर जागणारे लोक जलाशयाप्रमाणे शांत असतात. ते कधीही क्लेश वा क लढाई करत नाहीत किंवा हाणामारी, वादविवाद करत नाहीत. अशी व्यक्ती नक्कीच ईश्वराच्या इच्छेनुसारच हे करते. हे करण्यासाठी केवळ दैवी शक्तीच त्यांना प्रवृत्त करते. नववा संकेत म्हणजे मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मंदिरात किंवा धार्मिक ठिकाणी भजन कीर्तन किंवा कथा ऐकण्यासाठी जातो. कितीही सुंदर स्तोत्रे किंवा कथा किती चांगली आहे हे महत्त्वाचे नाही, पण आपले लक्ष त्या दरम्यान मध्ये मध्ये भटकते. कधी आपण आपल्या घराबद्दल विचार करण्यास सुरुवात करतो तर कधी आपल्या आजूबाजूच्या बसलेल्या लोकांबद्दल. परंतु असे काही लोक आहेत जे हे स्तोत्र कीर्तन किंवा कथा ऐकण्यात इतके गुंतलेले असतात की त्यांना कशाचीही जाणीव नसते. त्यांना फक्त त्यांच्या भोवती पवित्रता जाणवते आणि असे अनेक शुभ ध्वनी ऐकू येतात, जसे की शंख, बासरी किंवा मंदिराच्या घंटेचा आवाज. नक्कीच अशा व्यक्ती देवाच्या कृपेच्या अधीन असतात आणि देव त्यांच्या अगदी जवळ असतो, म्हणून त्यांना या चमत्कारिक आवाजांची जाणीव होते. तो व्यक्ती ईश्वराच्या चरणी परमानंदाची अनुभूती करतो आणि देवाची भक्तीचा वास्तविक आनंद घेते. अशी व्यक्ती कधीही नाखुश राहू शकत नाही आणि कोणालाही दुखवू शकत नाही. अशा व्यक्तीचे मन आणि मास मस नेहमी शांत असते, जेणेकरून तो कधीही सत्याच्या आणि पुण्याच्या मार्गावर विचलित होत नाही. त्याला देवाकडून मिळालेला हा एक विशेष आशीर्वाद असतो, ज्यामधून त्याला नेहमीच समाजात आदर आणि सन्मान मिळतो. जर आपण आपल्या पत्नीशी निष्ठावान असाल, कधीही बायकोची फसवणूक केली नसेल, परस्त्रीशी सं कधीही संबंध ठेवला नसेल, तर तुम्ही परस्त्रीला आई आणि बहीण मानता तर तुम्ही धन्य आहात. जर आपण केवळ आपल्या पतीला किंवा स्त्रीला प्रेम करत असाल, आपण आपल्या स्वतःच्या पतीशी निष्ठावान आहात, आपल्या स्वतःच्या पतीचा विचार करत असाल, कधीही गैरपुरुषाबद्दल किंवा स्त्रीबद्दल कधीही विचार करत नाही, तर नक्कीच आपण एक महान सद्गुण स्त्री किंवा पुरुष आहात. देवी लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर राहील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.